माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापुरातही सासरच्या त्रासाला कंटाळून विवाहितेने आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. मोहोळ तालुक्यातील चिंचोली काटी येथे आशाराणी भोसले हिने जीवन संपवलं. या घटनेनंतर आशाराणीने आत्महत्या केली नसून तिची हत्या झाल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. कारसाठी पैशाची मागणी करत तिचा छळ केल्याचा आरोप नातेवाईकांनी केला. चारचाकी वाहन घेण्याकरिता आणि इतर खर्चासाठी माहेरून पैसे घेऊन ये, तुला नीट स्वयंपाक करता येत नाही, नवऱ्याची इज्जत करत नाही असं म्हणून वारंवार मानसिक आणि शारीरिक त्रास देऊन तिचा छळ करण्यात आला. तिने या त्रासाला कंटाळून राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. आशाराणीला सासरा लोकांनी हाकलावून दिल्याने ती मुलीला घेऊन रायचूरला आली होती. त्यानंतर आईवडिलांनी तिला थोडे दिवस ठेवून घेतले. सासरी असताना पतीने उलट आशाराणी हिच्याविरोधात पोलीस तक्रार दिली होती. आशाराणी हिला पहिली मुलगी झाली. सासरच्या लोकांना मुलगा हवा होता. मुलगी झाल्याने सासरच्या लोकांनी आशाराणी हिला त्रास देण्यास सुरुवात केली. दुसऱ्या वेळी प्रेग्नेंट असताना मुलगी आहे असं कळल्याने तिला ढकलून देऊन त्याला बाळास संपवले. त्यानंतरही ती पुन्हा गर्भवती होती. तीन महिने झाले होते. पुन्हा मुलीचा संशय असल्याने सासरच्या लोकांनी तिला त्रास देण्यास सुरुवात केली. नांदण्यास येत नाही म्हणून पतीने तक्रार केली होती. तक्रारीनंतर पोलिसांनी आशाराणीस दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी घेऊन जाण्यास सांगितले होते. त्यानंतर पोलिसांसमोर हजर झाल्यानंतर दोघांनी एकत्र नांदण्यास होकार दिला. त्यानंतर तीन चार महिन्यातच ही घटना घडली असे नातेवाईकांनी म्हटलं आहे. अकरा फूट उंचीवरती फाशी कशी घेऊ शकते? दोरीला चार गाठी आहेत, तिच्या चेहऱ्यावर जखमा आहेत असे एक ना एक आरोप करत नातेवाईकांनी ही आत्महत्या नव्हे हत्या असल्याचे माध्यमांना सांगितले आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.